नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस शेतमाल गहू आवक एक क्विंटल कमीत कमी पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात होती बन्सी. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे रुपये क्विंटल. ज्वारी आवक चौदा क्विंटल कमीत कमी दर पंचवीसशे एक, सरसंद्र आहे पंचवीसशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे एक रुपये क्विंटल. हरभरा आवक तेवीसशे तेहतीस क्विंटल कमीत कमी सहा हजार सतरा, सरसंद्र आहे सहा हजार तीनशे सत्तावन्न, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. मूग आवक त्रेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात होती हिरवा. शेतमाल तूर जाते लाल आवक सातशे एक्कावन्न क्विंटल कमीत कमी दहा हजार पाचशे, सरसंद्र अकरा हजार दोनशे बेचाळीस, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे सतरा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक अठ्ठावीस क्विंटल कमीत कमी अकरा हजार, सरसंद्र अकरा हजार पाचशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एकशे तीन रुपये क्विंटल. करडई जात नंबर एक आवक एक क्विंटलची कमीत कमी चार हजार नव्याण्णव रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. soybean आवक सात हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे एक्क्याऐंशी, सरसंद्र आहे चार हजार चारशे चौसष्ट, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.